shri swami samarth सर्वांना. लक्ष्मी प्राप्तीची अति उच्च कोटीची म्हणजे अति उच्च कोटीची सेवा जी आपल्याला फक्त वर्षातून एकदा करता येते, अशी ही दीपावलीची दीपावली संचाची सेवा कशी करायची, कधीपासनं करायची, कोणत्या वेळेत करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वर्षातून फक्त एकदाच दिवाळीच्या काळात ही सेवा करता येते. आर्थिक उन्नतीसाठी दीपावलीच्या काळात करावयाची सेवा म्हणजे दीपावली संच. आता बऱ्याच जणांना दीपावली संचाविषयी माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल, तर पहा, आपल्याला ही सेवा या दिवाळीच्या काळात नऊ दिवसांच्या काळात करायची असते. या सेवेला सुरुवात कालाष्टमीपासून सुरुवात करायची असते आणि ही सेवा आपल्याला अमावस्येपर्यंत करायची आहे. आता ही सेवा दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी करायला सुरुवात करायची आहे. या दिवशी कालाष्टमी आहे आणि या सेवेचा समाप्त आपल्याला एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अमावस्येच्या दिवशी करायची आहे. बघा, या नऊ दिवसात ही सेवा रोज करायची आहे. थोडासा वेळ आपल्याला लागू शकतो, परंतु ही सेवा का करतात? आपल्या घरात असलेली अलक्ष्मी दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या अगोदर आपल्याला पूर्ण घराच्या बाहेरून काढ घराच्या बाहेर काढून टाकायची आहे आणि यामुळे आपल्या घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा, अलक्ष्मी ही घराच्या बाहेर या सेवेने जाते आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेव्हा तुम्ही सेवा करतात त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरात ही वास करत असते. ही अति म्हणजे अति उच्च कोटीची सेवा आहे. आई भगवतीची, आई तुळजाभवानीची ही सेवा आहे. त्यामुळे ही सेवा आपण सर्वांनी करावी. या सेवेमुळे बऱ्याच जणांना भरपूर असे लाभ झालेले आहेत. आता हा दिवाळी संच आपल्याला कुठून घ्यायचा? बघा, तुमच्या जवळ असलेल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात, स्वामी समर्थांच्या मठात तुम्हाला हा संच मिळून जाईल. तुम्हाला हा संच आणायचा आहे. आता ज्यांना ही सेवा तेरा ऑक्टोबरपासून सुरू करता येणार नाही त्यांनी चौदा ऑक्टोबरला ही सेवा चालू केली तरी चालेल, त्यांचा एक दिवस फक्त वाढेल. बघा, ज्यांना तेरा तारखेला सेवा करायला शक्य नाही त्यांनी चौदा ऑक्टोबरपासून ही सेवा केली तरी चालेल. आता हा संच, या संचामध्ये काही वस्तू आपल्याला दिलेल्या असतात. या वस्तूंच्या या वस्तूंवर आपल्याला सेवा करायची असते आणि हा संच आणल्यानंतर यामध्ये एक कागद असतो. सेवा कशी करायची, कधी करायची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती दिलेली असते. तरी देखील आपण अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये सेवा कशी करायची या विषयीची माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth नक्की लिहा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर लाईक नक्की करा. बघा, अगदी थोडक्यात आपण ही माहिती पाहणार आहोत. या संचामध्ये आपल्याला कमळगट्ट्याचे मणी असतात, पिवळी मोहरी असते, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या संचामध्ये रक्षा दिलेली असते. आता ह्या संचामध्ये ज्या ज्या वस्तू आहेत या या ह्या वस्तू जर का तुमच्या घरात असेल किंवा तुम्हाला संच मिळाला नाही तर या वस्तू तुम्ही तुमच्या जवळच्या पूजेचे साहित्य जिथे मिळतं त्या दुकानातनं आणून या सेवा केल्या तरी चालेल. अति म्हणजे अति उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपण आवर्जून ती करावी. व्हिडिओ संपूर्ण बघावा, इतरांना देखील शेअर करावा. आता ह्या आठ ते नऊ दिवसाच्या काळात आपल्याला रोज लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत होऊन घ्यायचं आहे. घरात रोज आपल्याला दोन्ही टायमाला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावर रोज आपल्याला अमावस्येपर्यंत हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, थोडीशी वेळ घेणारी सेवा आहे, परंतु याचे फायदे अगणित असे आहेत. त्यामुळे आपल्याला रोज उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर घराच्या प्रवेशद्वाराजवळ रोज आपल्याला गायत्री पद्म व लक्ष्मी पद्म रांगोळी काढायची आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस रांगोळीने गायीचे व लक्ष्मीचे पावलं तुम्हाला काढायचे आहे आणि यावर तुम्हाला हळदी कुंकू न विसरता टाकायचं आहे. त्याचप्रमाणे दररोज देवांसमोर तुम्हाला गायीच्या शुद्ध तुपाचा दिवा व धूप लावायचा आहे आणि घरात तुम्हाला गोमूत्र हे रोज शिंपडायचं आहे. तुम्ही हा संच डायरेक्ट केंद्रातून आणू शकतात. यात सर्व वस्तू दिलेल्या आहेत. ज्यांना मिळणार नाही त्यांनी जवळच्या पूजेच्या दुकानातनं कमळगट्ट्याचे मणी, पिवळी मोहरी, तुम्हाला महाराजांची रक्षा लागणार आहे, गोमूत्र किंवा पंचगव्य तुम्हाला लागणार आहे. तर या जे बेसिक गोष्टी आहेत या तुम्हाला गोळा करायच्या आहेत. आता पहा आपल्याला सेवा काय करायची. आता या सेवेचे काही नियम आहेत. बघा, ही सेवा चालू असताना आपल्याला घरात कडकडीत नॉनव्हेज करायचं नाही. आपल्याला जर का लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायच्या असतील, काही त्याचा जर का फायदा व्हावा असं वाटत असेल तर आपल्या घरात आपल्याला या काळात नॉनव्हेज करायचं नाहीये. जर का घरातले ऐकत नसतील तर मग अशा वेळेस आपण कडकडीत नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर या सेवेला आपण तेरा ऑक्टोबरला जर का सुरुवात केली तर वीस ऑक्टोबरच्या दिवशी दिवशी शेवटच्या दिवशी आपल्याला हवन करायचं असतं. जर का तुम्ही चौदा ऑक्टोबरला ह्या सेवा चालू केल्या तर तुम्हाला एकवीस ऑक्टोबरला शेवटच्या दिवशी हवन करायचं आहे. आता पहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर का स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला ह्या आठ दिवसात रोज अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, धूप दीप दाखवून नमस्कार करा. यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरात आई भगवतीची, कुलदेवीची मूर्ती असते, टाक असतो, काही ना काही असतं. मग आपल्याला ह्या आठ दिवसात रोज आई भगवतीच्या मूर्तीवर, तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीवर पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा सकाळीच करायचा असतो. मग बघा, अभिषेक करताना तुम्ही एक वेळा श्री सुक्तम पठण करा, एक वेळा पुरुष सुक्तम पठण करा आणि टाकावर मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला या आठ दिवसात रोज आई भगवतीच्या मूर्तीवर, टाकावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. आता ही कुंकुमार्चन सेवा करताना तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकतात. ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता कुंकुमार्चन सेवा तुम्हाला सकाळी करणं शक्य झालं सकाळी करा, सकाळी शक्य नसेल तर तुम्ही दुपारी करा. कुंकुमार्चन सेवा करणं म्हणजे काय, आपल्याला कुंकवाने आई भगवतीला कुलस्वामिनीला आपल्याला अभिषेक घालायचा असतो. बघा, तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर तुम्ही कुंकुमार्चन सेवा ही दुपारी केली तरी चालेल. तुम्हाला हा कुंकवाने अभिषेक एकशे आठ वेळा करायचा आहे. बघा, नवार्णव मंत्र म्हणत एकशे आठ वेळा कुंकवाने अभिषेक करायचा आहे. जर का तुमच्याकडे मूर्ती किंवा टाक नसेल, फोटो आपल्या सर्वांकडे असतोच, छोटा फोटो असेल तरी चालेल. तुम्हाला चरणांपासून ते डोक्यापर्यंत कुंकवाने अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना आपल्याला नवार्णव मंत्र कसा म्हणायचा आहे पहा. ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असा मंत्र म्हणत आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच, ज जोपर्यंत आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्रता, निगेटिव्ह ऊर्जा घराच्या बाहेर जात नाही तोपर्यंत आपल्या घरात लक्ष्मी वास करत नाही, लक्ष्मी प्रवेश करत नाही. आणि यासाठीच आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या वेळेस लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा, संचार करावा, यासाठीच आपल्याला अलक्ष्मी दरिद्रता ही घराच्या बाहेर काढायची आहे आणि यासाठीच आपल्याला ही अति उच्च कोटीची सेवा करायची आहे. पहा, लक्ष्मी कोणाला नको आहे? प्रत्येकालाच लक्ष्मी लागते, प्रत्येकजण लक्ष्मीसाठीच कष्ट करत असतो. परंतु त्याला जर का आपल्याला कष्टाला जर का नशिबाची साथ पाहिजे असतील तर ह्या काही सेवा, हे काही उपाय आपल्याला करून आपल्याला लक्ष्मी प्राप्त करता येते. आता यानंतर आता यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि रक्षा घ्यायची आहे. बघा, ही रक्षा आपल्याला हवनयुक्त जे पारायण होतं त्यातली रक्षा असते. तुम्ही जर का घरातनं साहित्य घेणार असाल तर तुम्ही घरातली महाराजांसमोरची रक्षा घेतली तरी चालेल. तुम्हाला पिवळी मोहरी आणि ही रक्षा उजव्या हातात थोडी घ्यायची आहे. बघा, आपल्याला आठ दिवस हे सर्व साहित्य पुरवायचं असतं. थोडी पिवळी मोहरी, थोडी रक्षा उजव्या हातात घ्या आणि काही सेवा करायच्या आहेत. यामध्ये आपल्याला वेदोक्त वल्गा स्तोत्र अकरा वेळा म्हणायचं आहे आणि काल भैरव अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे. पहा, जर का तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही वेदोक्त वल्गा स्तोत्र एक वेळा म्हणा आणि काल भैरव अष्टक तुम्हाला कंपल्सरी अकरा वेळा म्हणायचं आहे. बघा, ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्या हातातली ही रक्षा आणि पिवळी मोहरी आपल्याला टॉयलेट बाथरूमची जागा सोडून घरात सर्वत्र जेवढे रूम असतील सर्व ठिकाणी कोपऱ्यात थोडी थोडी आपल्याला टाकायची आहे. आता जर का तुम्ही भाड्याच्या घरात असतील तरी तुम्ही ह्या सर्व सेवा करू शकतात. असं नाही की तुमचं स्वतःचं घर तुमचं स्वतःचं घर नाही आणि तुम्ही भाड्याच्या घरात राहत आहात, मग सेवा कशी करायची? तुम्ही सर्व ठिकाणी सेवा करू शकतात. आता या सेवा कुलस्त्रीनी करायच्या असतात. आता कुलस्त्रीनी काही सेवा कराव्यात. आता ह्या दिवाळीच्या काळात प्रत्येक कुलस्त्रीला एवढ्या सेवा करणं शक्य नसेल तर मग घरात सासू असेल तर काही सेवा सासूने करावा काही सेवा घरातील इतर व्यक्तींनी केल्या तरी चालेल, सर्वांनी वाटून ह्या सेवा केल्या तरी चालेल, कारण कुलस्त्री देखील ही सेवा तिच्या घरासाठीच करत असते. त्यामुळे ह्या सेवा आपण घरातील सर्वांनी करा. मग विधवेने सेवा करायची नाही असं काही नाही. आपण ही सेवा आपल्या कुलदेवीसाठी, कुलस्वामिनीसाठी करत असतो. आई भगवतीची अति उच्च कोटीची सेवा आहे. प्रत्येकाने तिचा मान सन्मान करण्यासाठी सेवा करायची असते. आता जर का तुम्ही तुमच्या माहेरी जाणार असाल किंवा काही ठिकाणी सुना आपल्या सासूच्या घरी किंवा आपल्या घरी या सुट्टीसाठी जात असतात, तर मग ही सेवा तुम्ही तुमच्या घरी सुरू करा आणि राहिलेली अर्धी सेवा तुम्ही तुमच्या दुसऱ्या घरी गेल्यावर केली तरी चालेल, कारण ते घर देखील तुमचंच आहे. असं नाही की तुम्हाला गावी जायचं आहे मग सेवा कशी करू. अर्धी सेवा तुम्ही जिथे राहता तिथे करा, अर्धी सेवा तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर त्या ठिकाणी केली तरी चालेल. आता यानंतर आपल्याला कमलात्मक मणीवर सेवा करायची आहे. आपल्याला ह्या संचामध्ये सोळा मणी असतात. तुम्ही संच नसेल घेणार तर तुम्हाला सोळा मणी विकत आणायचे आहे. आता या सोळा मणीपैकी आपल्याला रोज दोन मणी हातात घेऊन उजव्या हातात दोन कमलगट्ट्याचे मणी घ्यायचे आहे आणि ही सेवा करायची आहे. अष्टमीपासून ते अमावस्येपर्यंत या आठ दिवसात कमळगट्ट्याचे दररोज दोन मणी हातात घेऊन षोडशी मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे. shri swami samarth मंत्र एक माळ जप करायचा आहे आणि कमलात्मक मंत्र एक माळ ही सेवा आपल्याला करायची आहे. बघा, कमलात्मक मंत्राची एक माळ जप करायचा आहे. ही सेवा आपल्याला करून ते मणी आपल्याला एका डबीत बाजूला ठेवायचे आहे. आता आज दोन मण्यांवर सेवा झाली की ते दोन मणी एका डबीत साठवून ठेवा. दुसऱ्या दिवशी पुन्हा दोन मणींवर सेवा केली की ते दोन मणी पुन्हा त्या डबीत ठेवा. असे तुम्हाला आठ दिवसाचे सोळा मणी त्या डबीत साठवून ठेवायचे आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्याला ह्या मण्यांचा हवन करून स्वाहाकार करायचा असतो. आता पहा, ज्यांना मासिक धर्म असेल, मासिक अडचण असेल, मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही त्या दिवसापासून सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला तेरा तारखेला पाचवा दिवस येत असेल तर तुम्ही त्या दिवसापासून सेवा करायला सुरुवात करू शकतात. आता काहींना मासिक धर्माचा पाचवा दिवस हा चौदा तारखेला येईल, त्यांनी चौदाला सुरुवात करा. काहींना पंधरा तारखेला येईल, सोळा तारखेला येईल, त्यांनी पंधरा तारखेला सेवा करा किंवा सोळा तारखेला सेवा सुरू केली तरी चालेल. परंतु तुम्हाला परंतु तुम्हाला पहिले दोन ते तीन दिवस तुमचे हे आठ दिवसाची सेवा अमावस्येपर्यंत पूर्ण होण्यासाठी तुम्हाला ह्या मण्यांवरची जी सेवा आहे ती तुम्हाला एका दिवसात दोन दोन सेवा कराव्या लागणार आहेत. म्हणजेच बघा, जर का तुम्ही पंधरा तारखेपासून सेवेला सुरुवात केली तर तुम्हाला एक दिवसात एका दिवसाला तुम्हाला हे दोन मणी एकदा हातावर घेऊन त्याची संपूर्ण सेवा करून झाल्यावर ते दोन मणी तुम्हाला त्या डबीत ठेवायचे आहे. ही सेवा तुम्ही सकाळी केली तर पुन्हा तुम्हाला दुपारी दोन मणी तुमच्या उजव्या हातात घेऊन पुन्हा त्या सर्व सेवा करून तुम्हाला हे दोन मणी त्या डबीत ठेवायचे आहे. म्हणजे तुम्हाला एका दिवसाला चार मण्यांवर सेवा करायची आहे.
परंतु चार मणी एकदाच हातात घेऊन सेवा करायची नाही. दोन मणी तुम्ही सकाळी सेवा करा, दोन मणींवर तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी सेवा करा. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे राहिलेले दिवस भरून काढू शकतात. ज्यांनी सोळा तारखेला सेवा चालू केली असेल त्यांनी एका दिवशी दोन दोन मणी दोन वेळेला घेऊन चार मणींवर सेवा करा. दुसऱ्या दिवशी पुन्हा दोन दोन मणी दोन वेळेला घेऊन चार मणींवर सेवा करा. म्हणजे असे दिवस तुम्ही भरून काढून तुम्ही ही सेवा अमावस्येला संपवू शकतात. किंवा तुमच्या घरात इतर कोणी करण्यासारखे असतील त्यांना तुम्ही दोन दिवसासाठी ह्या सेवा करायला सांगा आणि तुमचे मासिक धर्माचे दिवस संपल्यानंतर तुम्ही ही सेवा पुढे कंटिन्यू करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. बघा, अति उच्च कोटीची सेवा आहे. आपल्या सर्वांनाच लक्ष्मी हवी आहे, परंतु आपण जी लक्ष्मी कमवतो ती लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आता लक्ष्मी प्राप्त म्हणजे नुसते पैसे कमवणं हेच नाही, तर सुख, समाधान, आनंद, घरात एकोपा, प्रेम ह्या गोष्टींमध्ये देखील लक्ष्मी असते. मग आपल्याला ही सेवा आपल्या घरात आनंद, सुख, समाधान या गोष्टी मिळवण्यासाठी देखील करायच्या आहे. आणि ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस घरातील अलक्ष्मी बाहेर जाईल, दरिद्रता बाहेर जाईल, नकारात्मकता बाहेर जाईल, त्याच वेळेस मिळणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी ही अति उच्च कोटीची सेवा करायची आहे. आता या सर्व सेवा करून झाल्यावर आपल्याला शेवटच्या दिवशी हवन करायचं आहे. काहींचं हवन वीस ऑक्टोबरला येईल तर काहींचं हवन एकवीस ऑक्टोबरच्या दिवशी येईल. आता एकतीस एकवीस ऑक्टोबरच्या दिवशी हवन आपल्याला सकाळी लवकर करायचं आहे. हवन करताना ज्या ठिकाणी तुम्ही हवन कुंड ठेवणार आहात ती स्व जागा स्वच्छ करा. त्या जागेवर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, फुलं ठेवा, त्यावर हवन कुंड ठेवा. हवन कुंड नसेल तर मोठी मातीची तुम्ही पंती घेतली तरी चालेल. हवन कुंड ठेवल्यावर हवन कुंडाला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. ओम श्री अग्निदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपण ज्या सेवा कमलगट्ट्याच्या मणीवर केलेल्या आहे ते मणी आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचे आहे. या मणीला आपल्याला शुद्ध तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला हवन कुंडामध्ये टाकता येते. तुम्ही या वाटीमध्ये मणी घ्या, मणीवर थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकून त्या मणींना सर्व बाजूने तूप लावून घ्या. त्यानंतर हे असे आपण सेवा केलेले पवित्र मणी आपल्याला या हवन कुंडात स्वाहाकार करून टाकायचे असतात. आता सोळा मणी आपल्याला घेऊन सोळा वेळा स्वाहाकार करून आपल्याला हे सोळा मणी सोळा वेळा या हवन कुंडामध्ये टाकायचे आहेत. हवन कुंडासाठी सामग्री काय काय लागणार बघा. सर्वात अगोदर आपल्याला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे, हवन सामग्री लागणार आहे, नारळाच्या शेंड्या आपल्याला घ्यायच्या आहेत, त्याचप्रमाणे कापूर आपल्याला लागणार आहे. या सर्व गोष्टी हवन कुंडात टाकून आपल्याला हवन प्रज्वलित करायचं आहे.
त्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. गणपती बाप्पांचा मंत्र म्हणून आपल्याला अकरा वेळा शुद्ध तुपाने स्वाहाकार करायचा आहे. यानंतर आपल्याला पळीमध्ये शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि ओम गण गणपते नमः स्वाहा असं अकरा वेळा आपल्याला म्हणायचं आहे. अकरा वेळा हा मंत्र म्हणून अकरा वेळा शुद्ध तुपाची आहुती आपल्याला हवन कुंडात द्यायची आहे. पहिले गणपती बाप्पांना स्मरण करायचं आहे. यानंतर shri swami samarth नमः स्वाहा, shri swami samarth नमः स्वाहा असं अकरा वेळा म्हणून अकरा वेळा शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे. पळीमध्ये तूप घ्या, shri swami samarth नमः असं म्हणा आणि स्वाहा म्हणत असताना तूप हवन कुंडात तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर आपल्याला ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात नमः स्वाहा आपल्याला गायत्री मंत्राची गायत्री मंत्र म्हणून याची चोवीस वेळा शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे. चोवीस वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि स्वाहा सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटी नमः स्वाहा असं म्हणत चोवीस वेळा शुद्ध तूप तुम्हाला या हवन कुंडात टाकायचं आहे. बघा, व्हिडिओ थोडा मोठा होत आहे परंतु संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे सोळा मणी कमळगट्ट्याचे सोळा मणी घ्यायचे आहे. आता सोळा वेळा आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणून एक एक मणी आपल्याला या हवन कुंडात टाकायचा आहे. सर्वात अगोदर पळीमध्ये एक कमलगट्ट्याचा मणी घ्या आणि कमलात्मक मंत्र म्हणा. कमलात्मक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला स्वाहा म्हणायचा आहे आणि हा कमळगट्ट्याचा मणी या हवन कुंडात तुम्हाला टाकायचा आहे. असं सोळा वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणत सोळा मणी या हवन कुंडात टाकायचा आहे. आता हे हवन कुंड आपल्याला विझवायचं नाही, त्याला आपोआप शांत होऊन द्यायचं आहे. शांत झाल्यावर यातील रक्षा आपण घरातील सर्वांनी आपल्या सर्वांच्या कपाळाला लावायची आहे. बघा, अतिशय पवित्र असा हवन कुंड, हवन हा अग्नी असतो, ही रक्षा असते, ती घरातील सर्वांनी लावायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्या हवन कुंडातील हे सर्व सामग्री, साहित्य, रक्षा आपल्या घराच्या आजूबाजूला सर्वत्र आपल्याला टाकायचे आहे. बघा, यामध्ये काही वेळेला कमळगट्ट्याचे मणी संपूर्ण आपले प्रज्वलित झालेले नसतात, जळालेले नसतात, अर्धे असू शकतात, राहू शकतात. तर तसेच ते आपल्याला आपल्या घराच्या आजूबाजूला मातीत सर्वत्र टाकून द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हवन करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. shri swami samarth.